जालन्यातील परतूर येथून एक मोठी बातमी समोर येत आहे. परतूर येथील बागेश्वरी साखर कारखान्यात स्फोट. परतूर येथील बागेश्वरी साखर कारखान्यात भीषण स्फोट. स्फोटामध्ये दोन कामगार जागीच ठार तर दोन दोन जखमी. जखमींना परतूर रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आल्याची माहिती. चुन्याची भट्टी फुटल्याने स्फोट झाल्याची प्राथमिक माहिती. जालना जिल्ह्यातील परतूर येथील बागेश्वरी साखर कारखान्यात काम सुरू असताना स्फोट झाल्याची माहिती समोर आली आहे. या स्फोटामध्ये दोन जण ठार तर दोन जण जखमी झाल्याची माहिती समोर येत आहे. चुन्याची भट्टी फुटल्याने हा स्फोट झाल्याची प्राथमिक माहिती आहे. स्फोटानंतर जखमींना परतूर येथील रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं आहे. अशोक देशमुख आणि आबासाहेब पारखे हे दोन कामगार ठार झाल्याची माहिती समोर येत आहे, तर दोन कामगार गंभीर जखमी झाल्याची प्राथमिक माहिती आहे. घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी परतूर पोलीस दाखल झाले आहेत.